Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
स्विफ्ट अँड लिफ्ट मीडिया ग्रुप प्रस्तुत महाराष्ट्र बिझनेस अचिव्हर्स अवॉर्ड दोन हजार चोवीस हा पुरस्कार सोहळा तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी पुण्यातील हॉटेल लेमन ट्री येथे संपन्न झाला. या पुरस्कार सोहळ्याला मराठीतील आघाडीची अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. स्विफ्ट अँड लिफ्ट मीडिया ग्रुपचे मुख्य व्यवस्थापक निलेश साबे यांनी उद्योग विश्वातील यशस्वी तसेच कठीण परिस्थितीतही न तगमगता धीराने आणि धाडसाने मुहूर्तमेढ रोवणाऱ्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. या पुरस्कार सोहळ्यामुळे उद्योजकांना पुढे जाण्यासाठी एक उत्कृष्ट प्लॅटफॉर्म मिळाला. या सोहळ्यामध्ये दैनिक आरंभ पर्वच्या संपादिका सौ सुरेखा मते यांचा अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते महाराष्ट्र उद्योजक पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी प्रार्थना बेहेरे म्हणाल्या की, माझी सुरुवातीची वाटचाल देखील पत्रकारितेच्या माध्यमातून झाली होती. तुम्हाला हा पुरस्कार माझ्या हस्ते देताना मला अतिशय आनंद होत आहे. माझ्याच क्षेत्रातील व्यक्ती माझ्याच हस्ते सन्मानित होत आहेत, त्याचा मला आनंदच आहे, असे म्हणत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सुरेखा मते म्हणाल्या, पुरस्कार मिळणे म्हणजे जबाबदारीत वाढ होणे आहे. निलेश साबे आणि प्रार्थना बेहेरे यांनी दिलेल्या पुरस्कारामुळे माझ्या जबाबदारीत अधिक वाढ झाली आहे. या बिझनेस अवॉर्डच्या माध्यमातून उद्योजकांना आपला व्यवसाय इतरांपर्यंत पोहोचवता येतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या उद्योजकांची ओळख होऊन बिझनेस कनेक्शन तयार होतात. एक शाबासकीची थाप माणसाला पुढील यशाच्या अनेक पायऱ्या चढण्याची उमेद देते. हा अवॉर्ड शो म्हणजे बिझनेसला यशाकडे घेऊन जाणारा एक मार्ग आहे, असे प्रतिपादन स्विफ्ट अँड लिफ्ट मीडिया ग्रुपचे मुख्य व्यवस्थापक निलेश साबे यांनी केले आहे.
स्टार्ट.
या सो आज इथे स्विफ्ट अँड लिफ्टच्या या बिझनेस अवॉर्डसाठी मला बोलवलं आहे आणि of course I am fortunate, कारण मला नेहमी असं वाटतं, मी पण एक आता उद्योजिका आहे. मला असं वाटतं की it is very difficult आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून छोटी छोटी माणसं येऊन मोठा मोठा बिझनेस करतात आणि इतका छान सक्सेसफुली करतात. सो त्यांचं कौतुक करायलाच हवं. सो हा कौतुक सोहळा आहे आणि thank you so much for inviting me.
Sir, तुम्ही काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
अ, हा कार्यक्रम आपण महाराष्ट्रातले जेवढे उद्योजक आहेत यांच्यासाठी आयोजित केलेला आहे. ते जेवढे काही काबाड कष्ट करतायत त्या कष्टाची एक जाण घेऊन त्यांच्या पाठीवर एक शाबासकीची थाप द्यावी आणि ह्या शाबासकीतून त्यांना एक प्रोत्साहन मिळावं आणि प्रोत्साहन मिळून त्यांनी आणखी चांगलं कार्य करावं आणि समाजाला एक त्यांची अ, म्हणजे सपोर्ट करावं आणि असेच भावी उद्योजक महाराष्ट्रात आणखी निर्माण व्हावे, जेणेकरून अ, आपला महाराष्ट्र नक्की पुढे जाईल.
आज किती अ, किती लोकांना पुरस्कार आहे, म्हणजे किती उद्योजकांना पुरस्कार आहे आज?
सो भरपूर नॉमिनेशन्स आमच्याकडे आले होते. सो त्यातले काही शॉर्टलिस्ट केलेले आहेत. सो त्यांना आज सन्मानित केलं जाईल.
Okay, thank you ma'am, thank you.
Thank you so much.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.